ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अध्याय 14 Gunatrayavibhagyog. श्री भगवान म्हणाले, सर्व ज्ञानातील उत्तम ज्ञान पुन्हा तुला मी सांगतो. हे जाणूनच सर्व मुनी या संसारातून सुटून परमश्रेष्ठ गतीला गेले आहेत. या ज्ञानाचा आधार घेऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले लोक सृष्टीच्या उत्पत्तीकाली जन्मत नाहीत व प्रलयकालीही दुःख पावत नाहीत. अर्जुना, माझी तत्वतः ब्रह्मरूप असलेली मूळ प्रकृती हेच सर्व भूतांचे उत्पत्ती स्थान आहे. त्या स्थानात मी माझे बीज पेरतो तेव्हा त्यापासून सर्व भूतांची उत्पत्ती सुरू होते. हे अर्जुना, सर्व जीवकोटींमध्ये ज्या व्यक्ती उत्पन्न होतात त्यांचे उत्पत्ती स्थान व्यापक प्रकृती हेच आहे व तेथे बीज स्थापन करणारा जनक मी आहे. हे अर्जुना, सत्व, रज व तम हे प्रकृतीपासून उत्पन्न होणारे तीन गुण निर्विकार आत्म्याला देहात बद्ध करतात. हे निष्पाप अर्जुना, त्या गुणांपैकी प्रकाशक व निर्दोष असा हा सत्वगुण निर्मळ असल्यामुळे सुख आणि ज्ञान यांच्या संगाने जीवात्म्याला बांधतो. हे अर्जुना, रजोगुण हा आवड नावड रूप असून भोगेच्छेच्या आसक्तीपासून उद्भवतो असे जाण. तो रजगुण जीवात्म्याला कर्माच्या संघाने बद्ध करतो. हे भारता, सर्व लोकांना मोहात पाडणारा तमोगुण हा अज्ञानापासून उत्पन्न होणारा आहे असे जाण. तो जीवात्म्याला प्रमाद म्हणजे चुकीचे कृत्य, आळस व निद्रा इत्यादींनी बद्ध करतो. सत्वगुण सुखामध्ये, रजोगुण कर्मामध्ये व तमोगुण ज्ञानाला झाकून प्रमादामध्ये उत्पन्न होतो. हे अर्जुना, रजोगुण व तमोगुण यांना पराभूत करून सत्वगुण प्रकट होतो. सत्वगुण व तमोगुण यांचा मोड करून रजोगुण प्रबल होतो. तसेच सत्वगुण व रजोगुण यांना जिंकून तमोगुण वृद्धी पावतो. ज्यावेळी या देहात सर्व इंद्रियात प्रकाश म्हणजे तेजस्विता उत्पन्न होते व ज्ञान उत्पन्न होते, त्यावेळी या देहात सत्वगुणाची वाढ झाली असे समजावे. हे भरतश्रेष्ठा, रजोगुण वाढला असता लोभ, कर्माकडे प्रवृत्ती व त्याचा आरंभ, अतृप्ती, अशांती व इच्छा हे विकार उत्पन्न होतात. हे कुरुनंदना अर्जुना, तमोगुणाची वृद्धी झाली असता अज्ञान, काही करू नये असे वाटणे, कर्तव्यात चुका आणि मोह हे दोष उत्पन्न होतात. सत्वगुणाचेच प्राबल्य झाल्यावेळी देहधारी मनुष्य मृत्यू पावला असता तो उत्तम ज्ञानी लोकांच्या निर्मल लोकात जातो. रजोगुणाच्या उत्कर्षात मरण आले असता कर्मासक्त अशा मनुष्य लोकात त्याचा जन्म होतो आणि तमोगुणात मृत्यू पावला असता पशु आदी मूढ योनीत जन्म पावतो. पुण्यकर्माचा परिणाम ज्ञानमय व सात्विक असतो, परंतु राजस कर्माचा परिणाम दुःखकारक व तामस कर्माचा परिणाम अज्ञान हाच असतो असे सांगितले आहे. सत्वगुणापासून ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ व तमोगुणापासून प्रमाद व मोह उत्पन्न होतात, अज्ञानही उत्पन्न होते. सात्विक आचरणाचे लोक वर म्हणजेच उच्च देवलोकात जातात. राजस आचरणाचे लोक मध्यम म्हणजे मनुष्य लोकांतच राहतात आणि निकृष्ट अशा तामसी वृत्तीचे लोक अधोगतीला जातात. गुणांखेरीज दुसरा कोणी करता नाही असे जेव्हा द्रष्टा म्हणजे उदासीनपणे पाहणारा पुरुष समजतो आणि तीनही गुणांच्या अत्यंत पलीकडे असलेले तत्व ओळखतो, तेव्हा तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. देहासहित उन्नत अशा या तीन गुणांचे जो देहधारी उल्लंघन करून पलीकडे जातो तो जन्म, मरण, वार्धक्य इत्यादी दुःखांपासून मनाने मुक्त होऊन अमृताचा म्हणजे मोक्षाचा उपभोग घेतो. अर्जुन म्हणाला, हे प्रभो, या त्रिगुणांना उल्लंघून गेलेला मनुष्य कोणत्या लक्षणांनी युक्त असतो? त्याचे आचरण कसे असते व तो या तीन गुणांच्या पलीकडे कसा जातो? श्री भगवान म्हणाले, अर्जुना, प्रकाश म्हणजे सत्वगुण, प्रवृत्ती म्हणजे रजोगुण व मोह म्हणजे तमोगुण हे उत्पन्न झाले तरी जो त्यांचा द्वेष करीत नाही आणि ते विकार नाहीसे झाले तरी त्यांची इच्छा करीत नाही. जो कर्मफलाविषयी उदासीन असून त्रिगुणांनी विचलित होत नाही, गुणच कर्मात प्रवृत्त होत आहेत असे जाणून जो स्थिर असतो, चंचल होत नाही, ज्याला सुख व दुःख सारखेच असते, जो आपल्या ठिकाणी स्थिर असतो, ज्याला दगड, माती व सोने सारखे असते, ज्याला प्रिय व अप्रिय तसेच निंदा व आपली स्तुती ही समसमान असतात, तो सदोदित धैर्यशील असतो. जो मान व अपमान यांविषयी सारखाच उदासीन, मित्र व शत्रू यांच्याकडे समदृष्टीने पाहणारा आणि स्वार्थी कर्मांचा प्रारंभच न करणारा असा मनुष्य असतो, त्याला गुणातीत असे म्हणतात. आणि जो माझी एकनिष्ठेने भक्तीने सेवा करतो तो या तीनही गुणांच्या पैलपार जाऊन ब्रह्मरूपाला योग्य होतो. अमृतरूप व अविकारी अशा ब्रह्माचे तसेच सनातन अशा धर्माचे व निरतिशय आत्यंतिक सुखाचे अधिष्ठान मीच आहे. म्हणून ब्रह्मरूप माझी तो भक्तीने सेवा करतो. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील गुणत्रय विभाग योग नावाचा 14वा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.